मी बनवते मुग डाळीची खिचडी. तर मूग डाळ मुग डाळीची खिचडी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले बघा. ही मुगाची डाळ आहे, साल्ट असलेली मुगाची डाळ आहे, हे तांदूळ आहे, इथं हे मीठ आहे, हे कांदा आहे, कढीपत्ता, ही खोबरं, लसण आणि कोथिंबीर कुटून घेतली आहे, टोमॅटो, काळा मसाला, हळद आणि मीठ. आता दोन पळी तेल टाकूया. जिरं टाक, एक चमचा मोहरी, कढीपत्ता, कांदा टाकूया. कांदा थोडा लालसर तळून घेऊया. पाणी गरम करायला ठेवले एका तांब्यामध्ये. आता लालसर कलर आलाय. आता त्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकल्यानंतर हे कोथिंबीर, खोबरं आणि लसूण कुटून घेतलेलं टाकूया त्यामध्ये. हलवून घेऊया. तोपर्यंत तांदूळ धुवून घेते मी.
त्यानंतर एक चमचा हळद टाकली. त्यानंतर काळा मसाला टाकला. मीठ टाक मीठ आता धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ त्यामध्ये टाकते. थोडं हलवून घेते. त्यानंतर गरम पाणी घालूया. आणखी थोडंसं पाणी मी गरम करायला ठेवते. आता हे आपण पंधरा मिनिटं टोपण लावूया घेऊ घेऊया कुकरचं.
आपली मुग डाळीची खिचडी तयार आहे.